सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्रोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रशांत कांबळे. सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्रोत्सव मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा शिवानुभव मंगल कार्यालय येथे घेण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जगदीश मुनाळे होते. प्रारंभी देवी मातेचे प्रतिमेचे पूजन करून आरती करण्यात आली. या बैठकीत सर्वश्री मल्लीनाथ तम्मा मसरे, दिलीप भाऊ कोल्हे, सुनील रसाळे, बसवराज येरटे, विजय पुकाळे, मल्लीनाथ याळगी आदी उपस्थित होते. सचिव दत्तात्रय मेनकुदळे यांनी मागील वर्षाचा अहवाल व जमा खर्च वाचून दाखवला. याला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. तसेच याप्रसंगी विविध देवी देवस्थान व उत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहून अडचणी मांडल्या. 2024-25 या वर्षाकरिता सर्वानुमते निवड करण्यात आली. अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रशांत कांबळे, कार्याध्यक्षपदी ब्रह्मदेव गायकवाड, सचिव दत्तात्रय मेनकुदळे, उपाध्यक्ष चक्रपाणी गज्जम, किसन गर्जे, रोहित बिद्री, निलेश शिंदे, खजिनदार शिवानंद सावळगी, मिरवणूक प्रमुख सिद्धराम गुब्ब्याडकर, आशिष उपाध्ये, मल्लीनाथ सोलापुरे, संदेश गव्हाणकर, प्रसिद्धी प्रमुखपदी शिवानंद येरटे यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
सार्वजनिक नवरात्र महोत्सव महामंडळाच्या अध्यक्षपदी मला सर्व मार्गदर्शकांनी निवडून दिले, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा आभार मानतो. गेल्या वर्षी आणि यावर्षी जो काय म्हणजे गेल्या वर्षी जो उपक्रम घेतला होता ना, त्या संदर्भात मला बोलायचं आहे की आपण सर्व मंडळांना गेल्या वर्षीचे कमिटी सगळे प्रत्येक मंडळाला जाऊन भेटले होते. त्याच्यानंतर त्यांच्या काही सूचना आल्या. मग त्याच्यानंतर 22/10/2023ला आपण एक मिटिंग घेतली. त्यामध्ये सर्व सूचनांचं आपण अवलोकन केलं. त्यानंतर त्या सूचनांचं पालन करण्यासाठी मिरवणुकीच्या दिवशी आपण सगळ्या मध्यवर्तीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तिथं प्रयत्न केले आणि जवळजवळ 100% आपण त्यात यशस्वी पण झालो.
नवरात्र महोत्सवाच्या बैठकीचे आयोजन केलं होतं. त्यामध्ये प्रामुख्याने मसरे मालक दरवर्षी या ठिकाणी उपस्थित राहतात. त्यानंतर उन्हाळ्याचे आमचे जुने पहिला अध्यक्ष 3 वर्ष होते. सुनील रसाळे तर सगळ्यावरचे बॉस आहेत. आणि मेनकुदळे कवा कुणाला फुटबॉल मारल्यासारखं मारतील ते सांगतात.
तुम्हाला कळत नाही.
मालक आणि त्या वर्षीचे जे नूतन पदाधिकारी आपण निवडलेले आहेत आणि आत्ता ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन या ठिकाणी सर्वांनाच कळावं अशा पद्धतीने केलं आहे, तर ज्यांच्या काठ्या असतील, पालखी असेल, अशांची एक मिटिंग बोलवून त्या मंडळाचे अध्यक्ष जर बोलवले तर कुणाला सांगायची पाळी येणार नाही. आणि काय होतं माहिती आहे का, पोलिसाचा बंदोबस्त ठेवला ना, मग पोलीस जरा धक्काबुक्की, तुमचा काय संबंध आहे, मग ते राहायचे गोंधळ होऊन बसते. आपल्यात कोऑर्डिनेशन करून जिथं आपण दोन दोन पोलिसांचा बंदोबस्त लावला तर चांगलं होईल असं मला वाटतं.